नातेपुते इथं जयंती समितीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती नातेपुते यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला बाबाराजे देशमुख, नगराध्यक्ष अनिता लांडगे, मामासाहेब पांढरे, माऊली पाटील, डॉक्टर नरेंद्र कवितके, रावसाहेब पांढरे, ॲडव्होकेट शिवाजी पिसाळ, उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, नंदू लांडगे, नगरसेवक अण्णा पांढरे, अविनाश दोशी, रणवीर देशमुख, रणजित पांढरे, सुरेंद्र सोरटे, सतीश सपकाळ, दादासो लाळगे, जब्बार मुलाणी, बाबा बोडरे, माऊली राऊत, आज्ञेश पांढरे, नागदेव पवार, अण्णा अप्पासाहेब लांडगे, बाळासाहेब पांढरे, शक्ती पलंगे यांच्यासह नातेपुते नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. यावेळी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष शिवदास लांडगे, उपाध्यक्ष माणिक लांडगे, खजिनदार केरबा लांडगे, कार्याध्यक्ष नंदकुमार लांडगे, सचिव अरविंद लांडगे, उपखजिनदार राजू लांडगे, सदस्य महेश लांडगे, संतोष लांडगे, रुपेश लांडगे, अनिल लांडगे, गणेश लांडगे, यादव लांडगे, सचिन लांडगे, बबलू लांडगे, एकनाथ लांडगे, गणेश तात्याबा लांडगे, हिरा पाटोळे व समस्त मातंग समाज नातेपुते पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.